नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीचे कटलेट बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये मी बारीक चिरलेले दोन वाटे कोबी घेतलेला आहे. हा कोबी मी चाकूच्या साहाय्याने एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही खिसणीनेही खिसून घेऊ शकता अशा पद्धतीने. त्यानंतर बारीक चिरलेल्या कोबीमध्ये मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरही मी त्यामध्ये घातलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये गाजर किंवा बीटही घालू शकता. त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा धना पावडर घेतलेले आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच चाट मसाला घेतलेला आहे आणि अगदी चिमूटभर अशी आपल्याला हळद घ्यायची आहे. हे सर्व टाक मसाले टाकून मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मी इथे एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर मीठ टाकून घेत आहे. ज्या वाटीने कोबी घेतलेला आहे अगदी त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही बेसन पीठही वापरू शकता किंवा तांदळाचं पीठही घालू शकता त्यामध्ये. अशा पद्धतीने मी इथे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि हलकशा हाताने मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जास्त तुम्हाला जर पिठामध्ये ओलावा वाटत असेल तर तुम्ही दोन चमचे बेसन पीठ त्यामध्ये घालू शकता. इथे मी दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि पीठ एकदम छान असं करून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपले कटलेट तयार होलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी गोल शेपचे कटलेट तयार केलेले आहेत. तुम्ही कोणताही शेप त्यामध्ये त्याला देऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व कटलेट तयार करून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर दहा ते पंधरा मिनटं हे सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. त्याचबरोबर कटलेट खमंग आणि खरपूस होई होण्यासाठी आपल्याला बारीक शेवया एकदम बारीक करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्या शेवया आपल्याला बारीक करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आता हे आपल्याला कटलेट तळून घ्याय घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आता आपल्याला कटलेटला पूर्णपणे शेवया लावून घ्यायच्या आहेत आणि अलगद अशा तेलामध्ये सोडायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती छान असे आपल्या कटलेट तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व कटलेट तयार तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान असे ब्राऊन कलरचे आपले कटलेट तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये एक आणि साध्या.